एकवीस वर्षाची एक तरुणी अचानक तिच्या घरातून बेपत्ता होते. ही बातमी जेव्हा तिच्या कुटुंबियांना समजते तेव्हा संपूर्ण घरात खळबळ उडते. तिचा शोध घेण्यासाठी सगळीकडे शोध मोहीम सुरू होते, परंतु त्या मुलीचा कुठेही काहीच ठाव ठिकाणा लागत नाही. हळूहळू परिस्थिती गंभीर होते. अचानक कुटुंबातील सदस्यांची चिंता वाढत जाते. अखेर हा विषय पोलिसांपर्यंत पोहोचतो. पोलिसांना मुलगी शक्य तितक्या लवकर शोधून घेण्याची जबाबदारी दिली जाते. या प्रकरणाचा तपास एका कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याकडे सोपवला जातो. त्यांच्या प्रखर प्रयत्नांमुळे ते शेवटी त्या मुलीला शोधून काढतात. मात्र जेव्हा ते तिला परत आणत असतात तेव्हा असं काही घडतं की फक्त तिच्या कुटुंबातच नाही तर संपूर्ण पोलीस विभागात खळबळ उडते. त्या पोलीस अधिकाऱ्यावर सुरुवातीला कारवाई म्हणून त्याला तात्पुरतं दुसरीकडे ट्रान्सफर केलं जातं आणि नंतर त्यांना निलंबित केलं जातं. जर पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली होती तर त्या पोलीस अधिकाऱ्याला तुरुंगात का जावं लागलं? या घटनेने संपूर्ण उत्तर प्रदेश पोलीस विभागाची मान लाजेने खाली झुकली होती. लोक यावर चर्चा करू लागले की अखेर एक पोलीस अधिकारी अशी नीच कृती कशी करू शकतो? ही घटना केवळ समाजाला हादरवून टाकणारी नाही तर कायदा आणि सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारी होती. या घटनेची सुरुवात उत्तर प्रदेशातील एका साध्या गावातून झाली होती, जिथे सगळं काही सामान्य दिसत होतं, परंतु अंधारात लपलेले सत्य कुणालाही माहीत नव्हते. एके दिवशी अचानक एक मुलगी गायब झाली आणि तिच्या हरवण्याने अनेक गोष्टी उघडकीस आल्या. तिचा शोध सुरू झाला. पोलीस, कुटुंब आणि मित्रमंडळी सर्वजण शोध मोहीम राबवतात. या घटनेमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली होती. हळूहळू अशा काही सत्य गोष्टी उघड होऊ लागतात ज्यांना ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या कथेमध्ये वळण तेव्हा येते जेव्हा पोलिसांना काही महत्त्वाचे सुराग मिळतात, तेव्हा तपासाला नवीन दिशा मिळते. ही कथा अशा निरागस मुलीबद्दल आहे जिचे जीवन सुरक्षित वाटत होते, पण प्रत्यक्षात त्यांच्यावर संकट ओढवले होते. या कथेमधून आपल्याला हे शिकायला मिळतं की सतर्कता किती महत्त्वाची आहे आणि आपल्या भोवतीचे वातावरण कधीकधी आपण समजतो तितके सुरक्षित नसते. सतत जागरूक राहणे ही आजच्या काळाची गरज आहे, विशेषतः अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर. आता विलंब न करता पाहूया या घटनेचा शेवटी काय परिणाम झाला आणि पोलिसांनी कशाप्रकारे या प्रकरणाला उघडकीस आणले. अशा प्रकारच्या सत्य घटनांवर आधारित कथेला सुरू करूया. आज मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे जी उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील रेल बाजार पोलीस ठाण्याशी संबंधित आहे.
या पोलीस ठाण्याच्या हद्दीत फेतपुलगंज नावाचा एक परिसर आहे. या भागात एक विधवा महिला आपल्या तीन मुलांसोबत आणि दोन मुलींसोबत राहत होती. तिची धाकटी मुलगी, जिचं वय सुमारे एकवीस वर्ष होतं, ती बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अचानक बेपत्ता झाली. संध्याकाळी ठरलेल्या वेळेनंतरही ती परतली नाही, तेव्हा तिच्या आईला तिची काळजी वाटू लागली. तिने मुलीचा शोध घेण्यासाठी शेजारच्या भागांमध्ये फेरफटका मारला. शेजाऱ्यांशी चौकशी केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मुलीचा कुठेही ठावठिकाणा लागला नाही. मुलगी सापडत नसल्याने आईचे रडून रडून हाल होऊ लागले होते. कुटुंबातील भावांनीही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही कुठेच यश आले नाही. ही घटना कुटुंबियांसाठी एक मोठा धक्का ठरली आणि त्यानंतरचा संघर्ष कसा उलगडतो हे जाणून घेण्यासाठी पुढे वाचा. तिच्या बहिणीने त्यांच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत होत्या, पण लाख प्रयत्न करूनही कुटुंबाला मुलीचा काहीच ठावठिकाणा लागत नाही. अखेर हतबल झालेली आई स्थानिक पोलीस ठाण्यात म्हणजेच रेल बाजार पोलीस ठाण्यात पोहोचते आणि तिच्या मुलीचा बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवण्याची विनंती करते. सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणाला फारसं गांभीर्याने घेतलं नाही, पण जेव्हा आई पुन्हा पुन्हा पोलीस ठाण्यात येऊन आपली विनंती मांडते तेव्हा पोलिसांना तिच्या वेदना समजतात. आईच्या सातत्याने केलेल्या मागणीनंतर अखेर पोलीस बेपत्ता होण्याचा गुन्हा नोंदवतात आणि या प्रकरणाचा तपास करण्याची जबाबदारी चौकीचे प्रभारी गजेंद्र सिंह यांच्याकडे सोपवतात. मुलगी शोधण्याची प्रक्रिया सुरू होते. या तपासात कुटुंबाची आशा आणि पोलिसांची जबाबदारी दावावर लागलेली होती. गजेंद्र सिंह यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले की लवकरात लवकर मुलीचा शोध घेऊन तिला कुटुंबाकडे परत आणावे, कारण कुटुंब प्रचंड चिंतेत आहे. गजेंद्र सिंह यांनी तातडीने तपास सुरू केला. त्यांनी मुलीच्या मोबाईल नंबरसह तिच्या संपर्कात असलेल्या लोकांच्या नंबरना सर्व्हिलन्सवर ठेवले. तपासाच्या प्रक्रियेदरम्यान पोलीस अत्यंत सतर्क राहिले. कोणतीही शक्यता, स्थिती किंवा सुराग गमावला जाऊ नये याची त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली गेली. काही काळाने पोलिसांना मोठे यश मिळालं. सर्व्हिलन्सच्या माध्यमातून मुलीचं लोकेशन मुंबईच्या मांडवी परिसरात असल्याचे समजते. पुढे काय काय होते हे या प्रकरणाच्या उत्कंठावर्धक वळणामध्ये उलगडते. गजेंद्र सिंह यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार केले जाते, ज्यामध्ये महिला आणि पुरुष कॉन्स्टेबल यांचा समावेश असतो. मुलीच्या भावालाही या पथकात समाविष्ट केले जाते आणि सर्वजण मुंबईच्या दिशेने रवाना होतात. मुंबईत पोहोचल्यानंतर पोलीस पथक मांडवी परिसरात पोहोचतात आणि मुलीचं लोकेशन निश्चित करतात. ती मुलगी तिथून सुरक्षितरित्या ताब्यात घेतली जाते. पोलीस मुलीला कळवतात की तिच्या बेपत्ता होण्याची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. कायदेशीर प्रक्रियेनुसार तिला आधी कोर्टात हजर केलं जाईल.
कोर्टात तिचे निवेदन नोंदवल्यानंतरच तिला तिच्या इच्छेनुसार निर्णय घेण्याची परवानगी मिळेल. यानंतर पोलीस पथक आणि मुलगी तिच्या भावासोबत कानपूरच्या रेल बाजार पोलीस ठाण्याकडे परत निघाले. हा प्रवास खूप लांबचा होता. मुंबईपासून कानपूरपर्यंत जवळपास तेराशे सात किलोमीटरचा हा प्रवास होता. तर सर्वजण गाडीत बसून प्रवास सुरू करतात, परंतु प्रवास सुरू होताच एक अस्वस्थ वातावरण तयार होते. गजेंद्र सिंह यांचे वारंवार मुलीकडे जाणारे कटाक्ष काहीतरी विचित्र सूचित करत होते. ही गोष्ट मुलगी आणि तिचा भाऊ दोघांनाही जाणवली होती. पण वरिष्ठ अधिकारी असल्याने गजेंद्र सिंह यांच्याविरुद्ध उघडपणे बोलण्याचं धाडस कोणीच करत नव्हतं. गाडी जवळपास एकशे ब्याऐंशी किलोमीटर प्रवास केल्यानंतर नाशिकजवळ थांबते. तिथे गजेंद्र सिंह मुलीच्या भावाला सांगतो की त्याला इथेच उतरावं लागेल, कारण पोलिसांना झाशीमध्ये एका दुसऱ्या मुलीला ताब्यात घ्यायचं आहे. गजेंद्र सिंह भावाला समजावतो की तो घरी परत जावे, काही समस्या असल्यास त्यांना संपर्क साधावा. मुलीचा भाऊ वारंवार गजेंद्र सिंहकडे विनंती करतो की त्याला त्याच्या बहिणीसोबतच प्रवास करू द्यावा, परंतु पोलीस अधिकारी त्याला धमकावून गप्प बसवतात आणि त्याला जबरदस्तीने गाडीतून खाली उतरवतात. या प्रसंगानंतर प्रवासाचा पुढचा टप्पा आणखी गुंतागुंतीचा आणि धोकादायक ठरतो. नाशिकमध्ये गाडीतून उतरवल्यानंतर मुलाकडे दुसरा काहीही पर्याय उरलेला नसतो. तो तात्काळ कानपूरला जाण्यासाठी रेल्वेचे तिकीट काढतो. बहिणीच्या सुरक्षिततेसाठी मनात प्रचंड चिंता आणि शंका घेऊन तो कानपूरच्या दिशेने प्रवासाला निघतो. दरम्यान गाडीत मुलगी, अधिकारी गजेंद्र सिंह आणि इतर पोलीस कर्मचारी असतात. प्रवासाच्या सुरुवातीला वातावरण काहीसं सामान्य वाटतं, पण जसजसा प्रवास पुढे सरकतो तसतसं अधिकाऱ्यांच्या मनात वाईट विचार येऊ लागतात. ती एकवीस वर्षाची मुलगी दिसायला खूप सुंदर होती. हे सर्व बघून त्या पोलिसाच्या मनात वाईट विचार सुरू होतात आणि परिस्थितीचा फायदा घेण्याच्या विचारात तो असतो. मुलीला तो अनुचित रीतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो आणि अश्लील टिप्पणी करू लागतो. मुलगी सुरुवातीला त्याला कडाडून विरोध करते, पण अधिकारी तिला वारंवार धमकावतो. तो तिच्या बेपत्ता होण्याच्या कारणावरून तिला दोषी ठरवतो, विविध आरोप करतो. तो तिला म्हणतो की तू जे केलं आहेस यासाठी तुला मोठी शिक्षा मिळू शकते आणि तुझ्या सर्व परिवाराला पण जेलमध्ये जावं लागेल, ज्यामुळे ती अधिकच अस्वस्थ होते. तेवढ्यात महिला शिपाई साहसी हस्तक्षेप करते. मुलीची अस्वस्थता आणि तिची चुप्पी पाहून पुढे बसलेली महिला शिपाई अखेर धाडस करून अधिकाऱ्याला टोमणा देते. ती म्हणते की सर, तुम्हाला अशा प्रकारची वागणूक शोभत नाही. आपण इथे एका जबाबदारीसाठी पाठवले गेलो आहोत.
कुणाच्या भावना दुखावण्यासाठी किंवा गैरवर्तनासाठी नाही. महिला शिपाईचा हा हस्तक्षेप पाहून एका पुरुष शिपायालाही हिंमत येते. तो अधिकाऱ्याला म्हणतो की, साहेब, हे सर्व चुकीचं आहे. आपण आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे. परंतु अधिकारी त्या दोघांनाही झिडकारतो आणि त्याच्या अनुचित वागण्याला पुन्हा सुरुवात करतो. आता एकशे ब्याऐंशी किलोमीटर प्रवासानंतरही स्थितीत कोणताही बदल होत नाही. मुलगी भीतीने गप्प राहते, तर महिला आणि पुरुष शिपायालाही असह्य वाटत होतं. परिस्थिती अधिकाधिक गंभीर बनत जाते आणि या प्रवासाचा पुढचा टप्पा आणखी भयानक होतो. आता अधिकाऱ्याची अश्लील वागणूक आणि टिप्पणी आणखीनच वाढू लागली होती. संपूर्ण पोलीस पथक एक अत्यंत अस्वस्थ आणि तणावपूर्ण परिस्थितीला सामोरे जात होते. पण अधिकाऱ्याचा रुतबा आणि वरिष्ठ पद असल्यामुळे कोणीही उघडपणे त्याला विरोध करण्याचं धाडस करू शकत नव्हते. प्रवासाचा भयानक अनुभव सुरू झाला होता. नाशिक ते कानपूर या अकराशे पन्नास किलोमीटरपर्यंत लांबच्या प्रवासादरम्यान अधिकाऱ्याचे वाईट हेतू पूर्णपणे स्पष्ट झाले होते. त्याने मुलीला सतत त्रास दिला. वारंवार तिच्या शरीराला अनुचित रीतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि तिला धमकावत राहिला. मुलीसाठी हा प्रवास तिच्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव ठरत होता. अखेर ट्रेन कानपूरला पोहोचते. आता मुलीने आणि बाकी पोलीस पथकाने मोकळा श्वास घेतला. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कानपूरला पोहोचल्यानंतर मुलीला मॅजिस्ट्रेटसमोर हजर हजर करण्यात आले होते. तिथे तिने सांगितले की ती तिच्या शेजारील एका मुलावर प्रेम करते आणि आपल्या इच्छेनेच घर सोडून गेली होती. मुलगी पुढे म्हणाली की आम्ही न्यायालयात लग्न केले असल्याचेही सांगितले आणि ती आपल्या नवऱ्यासोबत राहू इच्छित असल्याचे तिने स्पष्ट केले. मुलगी एकवीस वर्षांची असल्यामुळे कायद्याने तिला स्वतःचे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार होता. मॅजिस्ट्रेटने तिच्या निवेदनाला मान्यता दिली आणि तिला तिच्या इच्छेनुसार जीवन जगण्याची परवानगी दिली. संध्याकाळी जेव्हा ती घरी गेली तेव्हा खूप घाबरलेली आणि अस्वस्थ होती. तिचा भाऊही आता नेमका घरी पोहोचला होता. त्याने तिला विचारण्यास सुरू केलं की काय झालं आहे. आधी तर तिची हिंमतच होत नव्हती, पण नंतर मुलीने तिच्या भावाला प्रवासादरम्यान अधिकाऱ्याने केलेल्या अश्लील वागणुकीबद्दल आणि त्रासाबद्दल सांगितले. हे ऐकून तिच्या भावाला प्रचंड राग आला. त्याने तात्काळ पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊन तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरुवातीला पोलिसांनी त्याच्या तक्रारीकडे गांभीर्याने पाहिलं नाही. अधिकारपदाचा गैरफायदा घेत तक्रारीला दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न झाला. भाऊची तक्रार सुरुवातीला दुर्लक्षित करण्यात आली, पण त्याने हार मानली नाही. त्याने थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली.
मामल्याची गंभीरता पाहून अधिकाऱ्यांनी तात्काळ मुलीसोबत संवाद साधला आणि तिच्या आरोपांची पुष्टी करण्यासाठी पथकातील इतर सदस्यांची चौकशी केली. चौकशीदरम्यान अधिकारी गजेंद्र सिंहवर लावलेले सर्व आरोप खरे असल्याचे सिद्ध झाले. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्याला तातडीने त्याची बदली करण्यात आली. मात्र हे प्रकरण हळूहळू चिघळत गेले. हळूहळू सोशल मीडियावर आणि वृत्तपत्रांमध्ये ही बातमी झपाट्याने पसरली. मोठ्या मीडिया संस्थांच्या वेब पोर्टलवरही घटनेचा चर्चेचा विषय बनली आणि सर्व चॅनेलवरची ही बातमी दाखवली जाऊ लागली. हे सर्व बघून परिस्थिती आणखी बिघडण्याआधीच एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गजेंद्र सिंहला निलंबित करण्यात आले. त्या दरम्यान गजेंद्र सिंहची बायको प्रियांशी चौधरी समोर आली आणि तिने अधिकाऱ्यांसमोर आपली व्यथा मांडली. तिने जे काही सांगितले ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने सांगितले की बावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्यांचा विवाह झाला होता, पण लग्नानंतरपासूनच तिचे आयुष्य अत्यंत कष्टदायक बनले होते. तिने गजेंद्र सिंहवर गंभीर आरोप केले. ती म्हणाली की त्याचे अनेक महिलांसोबत अवैध संबंध आहेत. जेव्हा मी त्याला या सर्व गोष्टींचा विरोध केला तेव्हा त्याने मला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकीही दिली. त्यानंतर गजेंद्र सिंहने माझा फोन नंबर इतर लोकांना दिला, ज्यामुळे माझ्या गोपनीयतेवर आघात झाला. या सर्व गोष्टींचा मला खूप मानसिक त्रास झाला आणि त्याने मला धमकी दिली की मी तुझं आयुष्य खराब करून टाकेल. तुझे या सर्व लोकांसोबत अवैध संबंध आहेत हे सर्वांसमोर खोटं दाखवीन. ती पुढे म्हणाली की त्याचे केवळ इतर महिलांसोबतच नाही तर एका महिला पोलीससोबतही संबंध असल्याचे तिने उघड केले. प्रियांशीने मागणी केली होती की या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी केली जावी, जेणेकरून गजेंद्र सिंहची खरे रूप सर्वांसमोर येऊ शकेल आणि त्याला कठोर शिक्षा मिळायला पाहिजे. माध्यमातून हे प्रकरण उघडकीस झाल्यानंतर गजेंद्र सिंहविरुद्ध आणखी तक्रारी दाखल होऊ लागल्या आणि परिस्थिती खूप गंभीर होऊन गेली. आता त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झाली आहे. जर चौकशीदरम्यान आरोप सिद्ध झाले तर त्याला कारागृहाची शिक्षा होऊ शकते. ही घटना समाजासाठी आणि पोलीस व्यवस्थेसाठी मोठा धक्का होता. या प्रकरणामुळे कायद्याचे रक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वर्तनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. या घटनेमुळे उत्तर प्रदेश पोलिसांची प्रतिमा मोठ्या प्रमाणावर खराब झाली होती. प्रदेशभरात लोकांमध्ये या प्रकरणामुळे प्रचंड संताप उसळला होता. अधिकाऱ्यांच्या वागण्याने केवळ पोलीस विभागाची बदनामी झाली नाही, तर सरकार आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरही गंभीर प्रश्न निर्माण केले गेले होते.
उत्तर प्रदेशात महिला सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना केल्या जातात असे वारंवार सांगितले जाते, तर दुसरीकडे छेडछाडीच्या प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जात होती. मात्र अशा राज्यात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने गंभीर अशा वर्तनाचे प्रदर्शन करूनही त्याला सुरुवातीला पुरेशी कठोर शिक्षा न दिल्यामुळे लोकांचा संताप आणखीन वाढला होता. सोशल मीडियावर लोक विचारत आहेत की जिथे महिलांच्या सुरक्षेसाठी एन्काउंटरसारख्या कठोर पावले उचलली जातात, तिथे अधिकाऱ्यांवर इतकी सवलत का दिली जात आहे? ही घटना योगी सरकारच्या महिला सुरक्षेच्या दाव्यावरही प्रश्नचिन्ह उभं करत होती. या प्रकरणामुळे पोलीस विभागाच्या प्रामाणिकपणावरही संशय निर्माण झाला आहे. जरी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी केल्यानंतर सत्य समोर येईल, तरी सध्याच्या परिस्थितीत पोलीस आणि सरकार दोघांवरचा लोकांमध्ये विश्वास उडालेला होता. ही घटना लोकांना सावध करण्याचा एक इशारा आहे. अशा घटना दाखवून देतात की सामान्य वाटणाऱ्या घटनांच्या मागे एक मोठं सत्य दडलेलं असतं. समाजातील अशा वाईट प्रवृत्ती ओळखून त्यांना वेळेवर थांबवणे आवश्यक आहे. विशेषतः मुलींसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे की त्या सतर्क राहाव्यात आणि अशा घटनांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत. हे प्रकरण आपल्याला शिकवतं की कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी आपल्याला प्रत्येक बाबींचा विचार करूनच निर्णय घेणे आवश्यक आहे. या घटनेत त्या मुलीने अचानक घर सोडल्यामुळे केवळ तिच्या जीवनातच अडचणी निर्माण झाल्या नाहीत, तर तिच्या कुटुंबाच्या, विशेषतः तिच्या भावांच्या जीवनावर देखील मोठा परिणाम झाला. जर तिने आपल्या कुटुंबीयांशी संवाद साधला असता आणि त्यांची सहमती आणि समर्थन घेतले असते किंवा कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून आपला निर्णय घेतला असता, तर कदाचित तिला अशा अडचणींना सामोरे जावं लागलं नसतं. ही घटना आपल्याला शिकवते की कोणत्याही कठीण परिस्थितीत खुल्या मनाने चर्चा करणे आणि योग्य मार्गाची निवड करणे किती महत्त्वाचं आहे. त्यामुळे केवळ आपल्याला नाही, तर आपल्या कुटुंबियांनाही मानसिक तणाव आणि सामाजिक अडचणींपासून वाचता येईल. पोलिसांची भूमिका देखील महत्त्वाची आहे. जर पोलिसांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणाला गांभीर्याने घेतले असते आणि आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार केली असती, तर कदाचित या प्रकरणाचा विस्तार इतका झालाच नसता. तथापि त्या महिला पोलिसने आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जे सत्याचे समर्थन केले आणि अधिकाऱ्याच्या चुकीच्या कृत्यांना उघड केले त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे. त्यांनी केवळ एका पीडित व्यक्तीला न्याय मिळवून दिला नाही, तर खाकीच्या प्रतिष्ठेसाठी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ही घटना केवळ त्या एकवीस वर्षीय मुलीच्या जीवनातील नाही, तर समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी एक धडा आहे. या घटनेने आपल्याला विचार करण्यास भाग पाडले आहे की आपल्या एका चुकीच्या निर्णयाचा परिणाम फक्त आपल्यावर नाही, तर आपल्या संपूर्ण कुटुंबियांवर आणि समाजावर होतो. तिने आपल्या कुटुंबियांना काहीच सांगितलं नाही, कोणाच्याही सल्ल्याची आवश्यकता आहे असे समजले नाही. तिच्या या पावलांमुळे तिच्या जीवनात एक मोठा भूकंप आला. केवळ तीच नाही, तर तिच्या कुटुंबियातील लोक, विशेषतः तिचा भाऊ, एक अखंड संघर्षात अडकले. समाजात बदल केवळ तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आपल्या निर्णयांना योग्य दिशेने घेऊन जाऊ आणि आपल्या कुटुंबियांच्या विश्वासाला कायम राखू. जेव्हा कधी तुमच्या मनात मोठ्या पावलाबद्दल विचार येतो, तेव्हा आधी आपल्या कुटुंबियांशी संवाद साधा, त्यांच्याशी बोला, त्यांची मतं जाणून घ्या आणि जर आवश्यकता वाटली तर कायद्याचीही मदत घ्या. सतत लक्षात ठेवा की जो निर्णय आपण घाईगडबडीमध्ये किंवा भावनांमध्ये घेतो आणि कसलाही मागचा पुढचा विचार न करता घेतो, तो नेहमी चुकीच्या दिशेने नेऊ शकतो. आपल्या भविष्यातील सर्व निर्णय नेहमी विचारपूर्वक घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनात अडचणी कमी येतील आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यात आणि त्यांना प्रत्यक्षात आणण्याची संधी मिळेल. ही घटना आपल्याला हेही शिकवते की पोलीस किंवा इतर संस्थांमध्ये देखील काही वेळा चुका होऊ शकतात, पण समाजात असे अनेक चांगले लोकही असतात जे सत्य आणि प्रामाणिकपणाचे समर्थन करतात. त्या पोलीस अधिकाऱ्याची प्रशंसा केली पाहिजे ज्यांनी चुकीच्या कृत्याला योग्य पद्धतीने उघड केले आणि न्यायाची आशा कायम ठेवली. मी सर्व मुलींना सांगू इच्छिते की जीवनात जेव्हा कोणत्याही संकटाला सामोरं जावं लागतं, तेव्हा आपल्या कुटुंबियांशी खुलेपणाने चर्चा करा. आपल्या लोकांशी विचारविमर्श करणे कमजोरी नाही, तर ते परिपक्वतेचं आणि आत्मविश्वासाचे लक्षण आहे. आपले कुटुंब सोबत ठेवून समाजात एक नवा आदर्श ठरवा. आणि शेवटी आपल्याला हे देखील लक्षात ठेवायला हवं की आपली पोलीस आणि कायदा व्यवस्था समाजाची सुरक्षा आणि प्रतिष्ठा यासाठी जबाबदार आहे. त्यांच्या खांद्यावर कायद्याचे ओझे आणि समाजाचा विश्वास आहे. आम्हाला त्यांच्या मदतीची आणि जागरूकतेची गरज आहे, जेणेकरून समाजात एक सुरक्षित आणि सशक्त वातावरण निर्माण होईल.
आपण सर्वांनी एक प्रामाणिक, धाडसी आणि न्यायप्रिय समाज निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. असा समाज जिथे प्रत्येक व्यक्तीचा सन्मान सुरक्षित असेल आणि प्रत्येक मुलगी आपल्या कुटुंबियांवर व समाजावर विश्वास ठेवू शकेल. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन असा समाज घडवूया जिथे प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक नागरिक भीतीशिवाय आपल्या स्वप्नांची उंच भरारी घेऊ शकेल. शेवटी ही कथा एक सशक्त संदेश देते की आपल्याला नेहमी जागरूक राहावं लागतं आणि कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी विचार करावा लागतो याची शिकवण देते. जीवनातील प्रत्येक निर्णयात समजूतदारपणा, संयम आणि प्रामाणिकपणा असणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामागचा माझा हेतू कधीच कोणालाही दुखावणे किंवा कोणाच्याही भावना दुखावणे नव्हता. माझा उद्देश फक्त एवढाच आहे की तुम्ही या घटनेतून काहीतरी शिकाल आणि अधिक सतर्क व्हाल आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे गांभीर्याने पाहाल. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या मनात नक्कीच विचार आला असेल की अशा घटनांपासून कसं वाचावं आणि स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना अशा घटनांपासून कसं सुरक्षित ठेवावं. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.